सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य सभा पार पडली. यावेळी सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षाच्या वतीने माता रमाई आवास योजना केवळ कागदावर न ठेवता प्रत्यक्ष जमिनीवर घरे उभारण्याचा ठाम संकल्प मांडण्यात आला. झोपडपट्टीधारकांना हक्काचं घर मिळावं यासाठी वेळबद्ध अंमलबजावणी, लाभार्थी निश्चिती आणि पुनर्वसनाचा स्पष्ट कृती आराखडा राबवून सोलापूर शहर झोपडपट्टीमुक्त करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. शहरातील बाजारपेठा, बसस्थानके, रेल्वे परिसर, रुग्णालये, शाळा, महाविद्यालये व गर्दीच्या ठिकाणी स्वतंत्र व स्वच्छ महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारण्यात येणार आहे. तरुण, महिला व नवउद्योजकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी नियोजित फूड मार्केट व फूड स्ट्रीटची उभारणी करण्यात येईल. तसेच सोलापूरच्या दोनशे किलोमीटर परिसरातील एकमेव प्राणी संग्रहालयाचे संवर्धन, आधुनिकीकरण, पुनरुज्जीवन करण्यासाठी ठोस धोरण, आवश्यक निधी आणि वेळबद्ध अंमलबजावणी सुनिश्चित करण्याचे स्पष्ट विजन मांडण्यात आले. यावेळी उपस्थितांना घड्याळ या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्ता मामा भरणे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, उमेश पाटील, संतोष पवार, वर्षा शिंदे, जुबेर बागवान, चंद्रकांत दायमा, वसीम बुरहाण, संध्या सोनवणे, सुहास कदम, चित्रा कदम आदी मान्यवर उपस्थित होते.